राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज 1 जुलै, आज महाराष्ट्र कृषी दिन, त्यानिमित्ताने सगळ्याला शुभेच्छा बरं का. तर मित्रांनो, 1 जुलै झाला आहे, म्हणजे सुरू झाला आहे आणि ह्या आंब्याला आणखीन आंबेत काही. हे आखाड्यापाशी आंबा असल्यामुळं बरेच जण असं काय करतात, कोणी पाण्याला आलं लगेच तोडतीत नेतात, मग काय म्हणता बी येत नाही का नाही. तर काय आंबे मुद्दाम ठेवले होते. तर हे बघा, पाखरांनी सुद्धा खाल्ले बरं का काय आंबे. आता हे बघा, पाखरांनी खाल्लेत. तर त्यातला एक आंबा तोडतो बरं का. आता मला मोबाईल धरून ते तोडता येणार नाही, पण तरी बी मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, बघा किती लांबची लांब आंबा आहे. तो नाही म्हणलं ती 1 फुटाच्या पुढं आंबा आहे, एका फुटापेक्षा जास्त. तर आता हे आपण तोडून तुम्हाला वजन करून दाखवतो किती भरतंय काय.
ठेवाय म्हणलं संध्याकाळ उशीर झाला असेल ना यायला, त्याच्यामुळे हा म्हणून. बरं. नाही, त्याच्यात लय त्रास होतोय. नाही नाही, त्याच्यात लय त्रास होतोय. ते तसलं काय काम असतं, पैसे आणि कोण लेकरं. नाही येत ते म्हणून. लांबचा प्रवास आहे ना, बसून बसून ताकत आहे माणूस.
तर मित्रांनो, आंबा कसा वाटला ते बी कमेंटमध्ये सांगा. आणि अशा प्रत्येक आंब्याला म्हणजे प्रत्येक शेतकरी बांधवाकडे एक तरी झाड पाहिजे बरं का ह्या आंब्याचं, म्हणजे कोणता बी बघा, म्हणजे लय मोठे लावा असं नाही, पण एक तरी झाड आपल्याला ह्या आंब्याचं, म्हणजे काकडी आंबा असू द्या, कोणतं बी असू द्या, पण एक एक झाड तरी आपल्या ह्याच्यात पाहिजे. पण कोणाकोण बी घेऊ नका, घरच्या घरी कलम तयार करा आणि त्याचे रोपं वाढवा आणि तेच हे करा बरं का. ह्यांगडे लोकांकडून घेऊ नका, असे रोपं तयार करा आणि तेच लावा. तर मित्रांनो, काकडी आंबा कसा वाटला, वजन कसं वाटलं ते बी कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद, राम राम.